मित्रांनो, तुम्ही गाभणी शेळींची दावण बघाल तर एकदम जबरदस्त टॉप क्वालिटी दावण आहे ही. फक्त टॉप म्हणून चालणार नाही मित्रांनो, तर खरंच क्वालिटी पण दावण असली पाहिजे तर टॉप म्हटलं तर शेळीला. तुम्ही बघू शकता एकदम डबल हड्डी आणि जबरदस्त फुल माप, सगळं तोला.
म्हणजे काय झालंय माहिती का, पूर्ण नजीक आलेल्या त्या 8 दिवस 15 दिवस बघून घ्या शेळ्या, तुम्ही पूर्ण पाहून घ्या.
बरं, सगळं दाखवतो. तुम्ही दावण बघा केवढी मोठी बांधलेली, एक नंबर क्वालिटी. आजच्या तारखेला ही दावण तुम्ही बघू शकता, 10 जानेवारी 2025ची दावण, क्वालिटीची दावण बघा, एकदम जवळ आलेल्या गाभणी शेळ्या तुम्ही बघू शकता. डबल हड्डी, फुल साईज माप, एकदम जाड शेळ्या मित्रांनो तुम्हाला बघायला भेटतील. सकाळी ज्यावेळेस गाडी उतरली शेळ्या जवळपास मित्रांनो भुक्या शेळ्या होत्या, 2 दिवसाच्या शेळ्या भुक्या होत्या, कारण की एक दिवस लोकलचा असतो, एक दिवस इकडे येण्याचा असतो, त्यामुळे शेळ्या नंतर बसत नव्हत्या. पण जर आता तुम्ही शेळ्या बघशाल तर मित्रांनो आता डोकं काम करत नाही ओरिजिनलमध्ये. आता शेळ्या ओरिजिनल तुम्हाला बघायला भेटतील.
हे पूर्ण आकाश दादा 40 शेळ्यांची दावण आहे.
हां मित्रांनो, शेळीची दावण बघा, केवढी मोठी दावण आहे. संपूर्ण 40च्या 40 शेळ्या मित्रांनो गाभणं काढलेल्या आहेत.
आपली शेळ्या
आणि बाकी अजून इकडे पण गाभणी आहेत बरं, पण इथं 2 दावणी एक करून बांधलेल्या आहेत, बांधायला जागा नाही. अजून इथं परत तुम्हाला गाभणी बघायला भेटतील, ज्या महिन्याच्या अंदर जाणाऱ्या, महिन्याच्या अंदर जाणाऱ्या असतील त्या.
तुम्हाला शेळ्या फोटो लावतो मी गाभणी.
पण ह्या जर तुम्हाला इकडे दाखवतो, या सगळ्या या 15 दिवसाच्या आत जाणाऱ्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो.
या टॉपच्या शेळ्या
चेहरा, पट्टी, शिंगडी, चमक वगैरे सगळ्या गोष्टी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी सगळं दाखवतो. तुम्ही बघू शकता ही शिंगडी, छोटी शिंगडी, बारीक शिंगडी तुम्ही बघू शकता, छोटी शिंगडी ही बघा, ही थोडी मोठी येईल फक्त, ही बघा इकडे मोठी येईल थोडीशी, बघा एकदम जास्त पक्कड शिंगडी नाही मित्रांनो, तुम्ही बघू शकता है ना. मोजून तिसऱ्या वेतातल्या शेळ्या, दुसऱ्या वेतातल्या शेळ्या तुम्हाला तिसऱ्या दुसऱ्यामध्ये तुम्हाला मित्रांनो शेळ्या बघायला भेटतील.
तिसरं दुसरं
आता ही शेळी तर का बरं उभी माहिती आहे का मित्रांनो, ही ते त्यांच्याबरोबरची शेळी असेल, हिला बांधलेली नाही आपण.
त्यांच्या जोडीची. हे बघा गाभण हिला जागा नाही.
ही थोडी हां
हे बघा काय आहे,
थांबा, हे बघा लेट आहे थोडी. हा तर मित्रांनो ही पण गाभण आहे, पण ती कच्ची आहे.
हो हिला जागा नाही. हे बघा इकडे शेळ्या परत माझ्या गाभण्या
हे बघा इकडे अजून शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. तर जवळपास आज जे माप आहे त्यांच्याकडे किती शेळ्या आहेत त्यांना विचारतो, मागच्या धरून आताच्या धरून किती शेळ्या आपल्याकडे आज?
माझ्याकडे अजून याचा 85 आणि आज 20 दिले मी.
हां 20 दिल्या,
आणि पहिले 20 पडले, 21 पडलेले होते माझ्या.
बरं 21 पडलेल्या.
हा म्हणजे त्याच्यात आज समजून घ्या अजून याचा 86 बकरी पडलेली माझ्याकडे.
मग 86 बकरी आपल्याकडे आहे.
हो एक वाटे तुम्हाला
तर क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी, एक वस्तू आहे. सगळ्या शेळ्या तुम्ही बघू शकता, माप सर सगळं तुम्हाला सोडून दाखवतो मी. शेळ्या अजून थकव्यामध्ये बघा बसून चालल्या शेळ्या, चरल्या त्या, पाणी पिल्या त्या बऱ्यापैकी. आता बघा ह्या पण गाभण आहे, बघा तुम्ही, ही गाभण शेळी सुटली वाटतं ही, ही बघा ही पण गाभण शेळी.
पूर्ण गाभ नाही त्या जागा नव्हती ना मग सोडले त्या. आता परत ही जणले पहिले जाप्याची पाडी.
आता बघा मित्रांनो, हिने पहिल्या जाप्याची पाठ आहे बघा तुम्ही.
तुम्ही दात बघून घ्या, सर्व पाहून घ्या तिथं.
हां 2 बच्चे दिले मित्रांनो तिने पहिल्या जाप्यामध्ये. बघू द्या दात बघू द्या, मधून पहिले त्याची पार्टी मित्रांनो.
दोन दात आहे का?
झाली बी नाही दोन दात मित्रांनो. बघा, एक दात झालाय, दोन दात झाले सुद्धा आणि सगळे दुधाचे बाहेर दात आणि एक दात आहे फक्त झालेला.
हे बघा.
म्हणजे मोजून मित्रांनो ही लवकर लागून गेलेली आहे म्हणून तिथं शरीर पाच वाढलेलं नाही, पण दोन बच्चे दिले.
आता दादा माझ्याकडे आज दुपारी एक कस्टमर आलं, 14,000ला मागत होता ही शेळी, त्याला मी 15,000ला सांगत होतो.
हां, ही शेळी बरं
हजारमुळे सुटली ती शेळी. आता समजून घ्या, दोन पिल्ले दिले, दोन पिल्ले मी 8 दिवस बी ठेवले तरी 2-2 हजार 4 हजारचे पिल्ल खाटी दिली ना 12-13 हजारला.
सुटले, दोन बच्चे, दोन पिल्ले दिले, 4,000 पिल्ले. बरोबर. तर मित्रांनो ही दावण बघा तुम्ही, एक नंबर सरसकट संपूर्ण दावण बांधलेली आहे. तर चला मला एक एक शेळी आता तुम्ही सोडून दाखवा आणि काशी उचकून माप वगैरे दाखवा. घ्या, नाही पहिले शेळी दाखवा इथून जाय सोडून सोडून कास उचकवा.
हे बघा मयूर शेड इकडे या. हे बघा काच
बरोबर. ही बघा मित्रांनो कास, शेळीची कास उचलून उचलून थकून गेलेल्या शेळ्या मित्रांनो गाडीमध्ये भरपूर.
हे इकडे या, नंबर 1 ची टॉपची.
हे बघा, हां आणि अशी पुढे घ्या.
परत तुम्हाला मी पहिले काचच्या पहिले तुम्हाला रेट वगैरे सांगून देतो मी.
पहिले आपण माप दाखवून देऊ.
नाही नाही रेट.
बोला काय म्हणताय?
हा आता ज्या इटून ज्या इट पर्यंत लाल दावण आहे माझी,
40 शेळींची, 40 शेळींची संपूर्ण दावण जी आपण दाखवली आता.
इटपर्यंत जी दावण आहे इटपर्यंत.
कुठपर्यंत? इथपर्यंत. आहे, इथं आपण दावण बांधले, आपण इथं दावण बांधलेली होती.
हो ही दावण, हो हो ही दावण.
दुसरी दावण इथं आपण ही अटॅच केली होती. बरोबर.
हे तुम्हाला 18, 19, 20 हजार पर्यंत बसतील या टॉपच्या शेळ्या.
ह्या इकडच्या शेळ्या. बरं
तुम्हाला त्या शेळ्या सोडून बी दाखवून मी.
बरं बरं मित्रांनो बघा ही शेळी मोरीच्या बाजू, हिच्या बाजूची शेळी ही, हिच्यापासून मित्रांनो आता ही दावण तुम्ही बघू शकता.
हो
ह्या शेळ्या बघा तुम्ही, ह्या शेळ्या तुम्हाला 18, 19, 20. आता मित्रांनो तुम्ही किती शेळ्या घेताय त्यांच्यावर तुम्हाला किंमत राहणार आहे.
हे 22 बांधलेले आहे तिकडं,
22 मध्ये किती घ्याल पाहिजे कस्टमरांनी, किती घ्यायला पाहिजे?
कमीत कमी 10.
कमीत कमी 10 घ्यायला पाहिजे. तर 10ला
बघा 5 घेतल्या 20,000 पर्यंत, 10 घेतल्या 18, 19 असं समजून घ्यायचं.
हां 19 50.
20 कधी घेतल्या 18च्या आजूबाजूला बसनी दावण समजून घ्यायचं.
बरं 20. बरं बरं 20 ना, ठीक आहे.
20 बरं का डायरेक्ट. हो तुम्हाला शेअर दाखवतो.
तर मित्रांनो तुम्ही 2 जण या, 5 जण या, 10 जण या, किती जण या, 20 शेळींना तुम्हाला.
आणि परत आता तुम्हाला इकडे जाऊन दाखवतो मी, इकडे या.
हां आता दुसरी दावण तुम्हाला दाखवतो, इकडचं दावण तुम्हाला रेट सांगतो मी.
हे बघा हे पूर्ण गाबणे,
आता ही गाठ इथून दुसरी दावण आहे, 2 दावणी अटॅच केलेल्या आहेत.
तुम्हाला ती साईड पण बघून घ्यायचं मागून फिरून.
हो पहिले चेहरापट्टी दाखवतो तुम्हाला, साईड दाखवतो, चेहरा बघून घ्या मित्रांनो शेळींच्या. एकदम स्लोमध्ये तुम्हाला दाखवतो, जास्त काही गडबड काहीच नाही. बघा आता मित्रांनो वास्तव बघायला शेळ्या दिलेल्या आहेत त्यांनी, त्या शेळ्या त्यांनी दुधाच्या खाट्या शेळ्या दिलेल्या आहेत. गाभण शेळी एकही फोडेल नाही, 15,000 दिला.
15,000 दिल्या मी त्या. हो नाही गाभण नाही.
गाभण एकही फोडेल नाही ना अजून, गाभण एक पण फोडलेलं नाही मित्रांनो सगळ्या.
तुम्ही मागून पण साईड बघा, आता जी छोटी दावण आहे ना, हे 20 इंची दावण बघून घ्या.
हो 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 या बघा मित्रांनो, यांच्या पण साईड बघा, साईड या ना थोडं दाखवून द्या साईड चला.
तुम्हाला साईड दाखवून देतो मी, त्यांचा रेट पण सांगतो मी.
हां तोलावरती नाही शेवटी आपण. हो
हे बघा ही किती दिवस घेईल, 8 दिवस.
हां जवळ एकदम. हां ही पण जवळ आलेली, एक नंबर.
आलं लक्षात? ही बघा किती दिवस घेईल, 8 दिवस.
हां 8 दिवसात ही 15 दिवस गेली.
ही 15 दिवस, अजूनही लागायची बाकी ती चालता येणार नाही.
बरोबर. हो हां तिकडे ही पण 15 दिवस 20 दिवस गेले, 15 दिवस गेले. ठीक आहे बरोबर.
ही बघा साईड बघा तुम्ही फक्त,
हो हो ही बघा ही हां मित्रांनो तिची शिंगडी तुम्ही बघशाल.
पूर्ण म्हणजे एकदम शाबूत. आता ही आहे ना, ही थोडी कच्ची आहे, ही महिना महिना धरून चालायचं आपण.
हां पण ही मधून दुसऱ्या त्याची हे हे बरोबर.
ठीक आहे. इकडे ही तिसऱ्या हातातली राहील.
ही आहे, ही 8-15 दिवस.
बरोबर, लागायची भरपूर लागायची अजून.
हो,
हो, इकडे ही जवळ आलेली.
ही बघा, ही नजीक आलेली, ही 15 दिवस घेईल.
बरोबर, इकडे.
ही पण 15 दिवस.
बरोबर. मित्रांनो, ही पण दुसऱ्या म्हणते पाट आहे फक्त बघा तुम्ही कशी पाट आहे, एक नंबर.
हो, ही पण 15 दिवस, महिना 15 दिवस घेईल.
ही बरोबर
ही नजीक आलेली, ही पण 15 दिवस च्या आजूबाजूला.
जवळ आलेली. बरोबर. आता ही जवळ आहे अजून.
ही 8 दिवस किंवा 15 दिवस.
हां, 8-10 दिवस. बरोबर. हां,
त्यांचं म्हणजे आपल्याला सांगता येणार नाही 15 दिवस घेते का 20 दिवस घेतो, पण आपण अंदाज एक सांगितला.
बरोबर बरोबर. मागे पुढे होऊ शकतो थोडं थोडं.
ही बघा, हिने आता चिक सोडला.
हां,
ही घेऊन जास्तीत जास्त 8 दिवस.
बरोबर. सोडा त्याला सोडून देऊ. हां,
हे बघा, हे म्हणजे 15 दिवसाच्या आजूबाजूला ते पूर्ण.
बरोबर बरोबर.
म्हणजे कसं आता 2 दिवस रविवारपर्यंत बी आले कस्टमर माझ्याकडं तरी आराम होऊन जातो त्यांचाला, आणि खुलतील ते अजून 2 दिवसात.
हां, बरोबर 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 बरोबर. तर मित्रांनो बघा तुम्ही काशी बघा, तुम्हाला संपूर्ण इकडची दावणच्या काशी दाखवलाय बघा.
हे बघा मंडी आहे.
पाटच आहे मित्रांनो, बघा तुम्ही. ही पण पहिल्या त्यामध्ये पाट आहे मित्रांनो.
हा, पहिला दुसऱ्या वेतर ती ही 15 दिवस घेईन.
हां, ही पण बघा. बरोबर.
हे 15-15 दिवसाच्या बाजूला पूर्ण बरं का इथपर्यंत.
जी हो,
ही 8 दिवस बघितली.
बघा एकदम क्वालिटी. इकडे मित्रांनो ह्या पण क्वालिटीच्या शेळ्या आहेत, फक्त यांच्यापेक्षा ह्या इकडच्या वरच्या आहेत म्हणून तुम्हाला यांचा रेट तो सांगितला.
ही बघा, ही तुम्हाला दाखवतो ना.
आता यांचा रेट पण आपण ऐकून घेऊ काय.
हे बघा, ही 4-5 दिवस घेईन.
ही जवळ आली घाण पेकते ती, घाण पेकू आली ती.
हा बघा, हे बघा घाण व्यक्ती ती.
मित्रांनो आता तुम्हाला जी दावण दाखवली याच्या व्यतिरिक्त आता इकडे तुम्ही बघू शकतात ह्या शेळ्या अजून आहेत.
हे बघा, या
हां, आता बघा ही गाभण शेळी मित्रांनो, बघा तुम्ही.
पाटाची बघा, बिन लोळीची बरं का ती.
हा पाट आहे बघा, ही वस्तू बघा. हां, बिना लोडीची, ही बिना लोडीची बघा, ही पण गाभण आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
हा,
ही लाल बघा. हां, त्याच्यानंतर ही पाट बघा डुबरी.
तुम्हाला पूर्ण गावात दाखव. इकडे सांगा,
हां, इकडे हा बघा, ही लाल गाभण आहे. हां, म्हणजे ती जर पूर्ण सरसकट दावण सोडली मित्रांनो.
तुम्हाला एक एक दाखवतो बरं का.
ही बघा.
आकाश भाऊ, हे बघा, हे सर्व आपल्या आहेत
हां, बरोबर. टोटल का आपली किती आहेत आपल्याकडे?
माझ्याकडे का 75 शेळ्या कापण्या धरून झाला.
हां, 75 का?
फक्त मोजून 7-8 शेळ्या याच्या असतील दुधाच्या, त्या बी उरलेले आहेत.
हां, दुधाच्या.
हे बघा, तुम्हाला पूर्ण गाव पण दाखवतो.
हे बघा, या पुरा गाबणी आहे बघा,
हे बघा,
हे बघा गाभणी.
पूर्ण गाबणी माल आहे आता
पाहून घ्या.
आता दावण सोडून हा जो इकडचा माल याची काय किंमत लावशाल?
हं, यांचा का इंच 16-17 पर्यंत देऊन टाकू.
दावण सोडून. हां,
पाठ रवाने जेवण पाठी येते.
16 जवान पाठीत. हा, 16.
हो, हेच कधी अजून 15 दिवस पडले माझा भरता पैसा इंचा.
मित्रांनो एवढं टोटल 85-86 शेड्यामध्ये 3 रेट तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्या, कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. आता बघा ही जी संपूर्ण दावण, ही दावण 2 रेटमध्ये इथून तुम्ही बघू शकता गाठ मारलेली ती गाठ, त्या गाठपासून इकडची तर दाम सांगा विजू भाऊ, त्या गाठपासून इकडची दावांचा रेट सांगा.
हं, तीनचा का 17-18 पर्यंत दोन.
हां, 17-18. हां, आणि इकडचा 19-20.
हा, इंचा 18-20.
हां, 19 18 20 म्हणजे 18 19 20.
हा बस बस, और रेंज धरून झाला.
बरं बरं मित्रांनो या 2 रेट इथं झाले आणि इथं तुमची 16-17 का?
हा,
बरं,
यांच्यातल्या ज्यांनी कोणी पण मोठ्या शेळ्या काढल्या, 5 म्हणा 7 म्हणा, त्यांना 20चा दाम लागल.
हां हां बरं.
स्पष्ट ऐकून घ्या पहिले.
हां
5 शेळ्या 7 शेळ्या कोणी पण काढल्या मोठ्या दावांमधून 20चा दाम लागल.
हां
आणि कधी एक कडे 10ची 15ची पट्टी काढली 19 18.5चा दाम लागल.
बरं.
आता तुम्ही सकाळी मी 2 शेळ्या दिल्या, तुम्ही पाहिलं ना काय भाव दिले त्या?
हां हां बरं बरं चालेल.
20,000 रुपयांनी दिले मी 2 शेळ्या. 21 पण घेणार नाही मी.
बरं बरं. तर मित्रांनो या शेळ्या अजून आहेत त्या सोडून आता यांचा रेट तुम्हाला 16-17 बसणार आहे.
हा हो हो.
याच्यात तुम्हाला काही पाठ वाहन आहे.
पाटर वाढणे काही मोठल्या पडे पण जागा नाही ना.
हां
दाखव संदीप, मोठ्या मोठ्या शेळ्या दाखव, मोठ्या मोठ्या शेळ्या दाखव,
हो. अच्छा बघ, हे बघा मित्रांनो, ह्या अशी शेळी बघा, ते बघा माल क्वालिटी बघा.
मोठ्या मोठ्या शेळ्या आहेत. ही नाही, ही बघा या चालल्या. ही पाटरा पाटा पाटरा पाटा पाटरा वाणी.
बरोबर.
हे दुसरे दुसरे जात या पाठी. हे बघा, ही पाट आहे, ही पाट आहे, हे पाटीच आहेत.
हे बघा बघा मित्रांनो क्वालिटी बघा. मित्रांनो तू समोर या.
आणि बोकड्या पण आहे माझ्याकडे एक 2 दाती.
हां बरोबर, समोर या. समोर आल्यावर मित्रांनो अजून 100% भाव रेट होईल. उद्या शनिवार रविवारपर्यंत तुम्हाला हा माल घ्यायला भेटेल, तर नक्की या. बघा मित्रांनो,
पकडा
हां बघा ही क्वालिटी बघा, ही क्वालिटी टॉपची क्वालिटी मित्रांनो. पूर्ण गाडीचं नाक इथं आहे, तुम्ही बघू शकता. हे पूर्ण गाडीचं नाक इथं आहे. हां हे तुम्हाला मित्रांनो 18, 19, 20 या तीन रेटमध्ये तुम्हाला पट्टी घेतल्यावर बसेल. तुम्ही 10ची पट्टी घेतल्यावर तुम्हाला रेट वेगळा लागेल, 5ची घेतल्यावर वेगळा रेट लागेल, 20 घेतल्यावर तुम्हाला वेगळा रेट लागेल. बघा तुम्ही शेळ्या बघा, बघा शेळींचं माप है ना, कसं माप आहे बघा तुम्ही शेळींचं. एक नंबर क्वालिटी माप आहे मित्रांनो. फक्त एक नंबर म्हणून चालत नाही, माल खरंच एक नंबर असला पाहिजे तरच क्वालिटी एक नंबर म्हटली जाते मित्रांनो. हे बघा तोलावरच्या शेळ्या तुम्ही बघू शकता. बघा ही शेळी कशी क्वालिटीची शेळी बघा तुम्ही.
बघा शेळ्या. हे! थांब थांब. हिला बाय पुढं.
हे बघा, हो बघा साईड
बघा आकाशाला साईड बघा, शेळ्या पहा तुम्ही, फोकस मारा.
एक नंबर क्वालिटी शेळ्या मित्रांनो. बघा टॉप क्वालिटी, खरंच टॉप क्वालिटी.
पूर्ण टॉप क्वालिटी आहे. ते सकाळ जेव्हा उतरते ना लक्षात नाही येत.
हा बुक्या शेळ्याला लोकांच्या लक्ष देत नाही. सोडा इकडे सोडा.
पाहिलं
हो हा रेट जातो आपला.
पूर्ण गाबणे.
हो हां आता मित्रांनो हा इकडचा दुसरा रेटवाला शेळ्या सुट्टा आहे, जो तुम्हाला काय रेट बोललो विजू शेठ 17-18 ना. विजू शेठ यांचे 17-18 आहे का?
हो हो, 17-18.
17-18 म्हणजे नॉर्मली तुमच्याकडे 16 पासून तर 20 पर्यंत शेळी बरोबर.
हो हो.
हो मित्रांनो हा रेट फक्त पट्टीसाठी.
माझा फोकस फक्त गाबणे शेळींवर, दुधाच्या घेत नाही तिकडे गुजरातमध्ये.
बरं नाही का,
मला शेळी कधी आवडली ना गाभण घेऊन टाकतो मी.
चालतं चालतं. बघा मित्रांनो चेहरा पट्टी सगळ्या गोष्टी शेळ्या एक नंबर क्वालिटीच्या आहेत. बघा एकही शेळीची मित्रांनो तुम्हाला हड्डी दिसणार नाही, अशा शेळ्या एकदम तुम्ही बघू शकतात.
बकरी चालली.
बघा क्वालिटी. टोटल 86 शेळ्या आहेत मित्रांनो. घ्यायचे असल्यास लगेच कॉन्टॅक्ट करा. बघा माप, तिकडे शेळ्या, इकडे शेळ्या.
माप कोणाचकडे पाहायला भेटणार नाही तुम्हाला.
बरोबर. मित्रांनो, आजच्या तारखेला हे माप तुम्हाला कुठे बघायला भेटणार नाही.
हा, अहो आम्ही 4-5 व्यापारी सोबत गेलो, कोणाचा झाला कोणाचा झाला नाही.
10 जानेवारी 2025. बरोबर बरोबर.
नुसता फिरता येडेवाणी.
माल भेटत आहे.
किंमत देऊन बी आता आमच्या जोडीदारची एक गाडी भरल्या गेल्यानंतर उतरवून गेली. असे लोक असतात.
बरोबर बरोबर. मग मग माल भेटत.
म्हणजे त्याची गाडी बोलावली, त्याचं सर्व झालं, गाडी भरून त्याची वापस माल उतरवला खाली.
हां, माल उतरून दिला.
हो, माणूस परेशान होतो ना माल उतरवल्यानंतर.
बरोबर. मित्रांनो, असं असतंच. मग
एक तर पहिले माल भेटत नाही तिकडे.
तुम्ही सगळे रविवारी गेले इथून?
हो, सर्व रविवारी गेलो होतो आम्ही.
मित्रांनो, सगळे व्यापारी चाळीसगावचे रविवारी गेले. फक्त आता विजूभाऊचा माल तयार झालेला आहे. अजून एक गाडी येणार होती, पण मग ते माल उतरून घेतला म्हणे विजूभाऊ सांगताय तसं. हे बघा शेळ्या.
बरं बरं, चालू लावतो मी त्याला फोन.
हो, भाडं घ्यायचा. बघा मित्रांनो, क्वालिटी वस्तू.
ही क्वालिटी फक्त विजू भाऊच्या दावणालाच दिसेल तुम्हाला.
बरोबर.
आता मागचा व्हिडिओ पण तुम्हाला दाखवला मी.
हो ना, हो ना. मागचा व्हिडिओ तसा दावणीचा कडक होता एकदम.
अगर बच्चा वाली बकरी
तर चालल्या शेळ्या चरायला मित्रांनो परत.
चला चढू दे ना.
2 दिवसात मित्रांनो शेळ्या पायासारख्या असतात एकदम क्वालिटी. बघा.
अहो त्यांचा थकवा गेला नाही आकाश दादा,
नाही, तुम्ही उद्या
बरोबर.
थकवा त्यांचा थकवा गेला नाही तेव्हा शेळ्या बघा तुम्ही.
पहा फक्त. बघा माप.
मित्रांनो, घ्यायचं असल्यास नंबर दिलेला आहे, 100% नक्की कॉन्टॅक्ट करा.
हा, कुठं आले? फक्त आमले तीच आशा, दुसरी कोणती नाही. दोन गिरे पाठवत म्हणजे कसं आहे.
आमले एक कस्टमर एक दोन कस्टमर पडा तिथं आमले असं आहे, बाकी काय असं आहे.
हा काय बाई कम दे 15,000 खाली
बरं झालं. अरे 15, आता एक शब्द बोल नको, आता एक शब्द बोल नको. या फक्त तुला दिल्यात.
अय भाऊ, तसं नको करू. सामने शब्द देल ना, तेच मान ठेवले ना.
हा 15,000 खाली दे.
15,000 रुपये खाली बकरी दे फक्त. तुला भेटणार नाही, एक रुपया भेटणार नाही ते ना वर.
मानलं भाऊ.
कोणती बकरी तुम्हाला तो विषय तो
कोणती बकरी काढा ती काढल्या? नाही, या 16 बकऱ्याच आहेत.
दादा लगन लागत ना तर आपण मूड निघाला ना लेवार मोकळं मन काढ लेवार तुला मोकळं सांगत लक्ष्मी लागू पडत बर का.
लगन एकच लागत, घडी घडी लागत बर का.
आता तुम्ही काय फुकट नेली राहत वस्तू तुमले पाहत नाही, मोकळा मन काढल्या फक्त.
हा. चला चल.
हा
नाराज
दिला
तुला ते सांगत
दादा, मग काय ते आपल्या नावावर आले ना एवढं लांबून, नाराज नाही करायचं.
15,000 नाही भाऊ. तुमचं गावाचं नाव सांगा.
फक्त हे बवणी करायची तुम्हाला. नाव या पुढे या.
जाय नोट पुढे जाऊ जाय सोड जाय मी काय रे, जाऊ व्यवहार नाही
आता तुमले गाभण बी बकरे फक्त तो भाऊ बोलला नाही, तुम्ही देत नाही या बकऱ्या.
काय माणूस
करणार
हा
काय तुम्ही
यार तुम्ही बी यावर ना
नाही
माणसं आता व्यवहार
पैसा
आपले परवडे नाही
आहे करा.
करणार आज आम्ही राजन गाव आम्ही गाठला आम्ही बकरीवाला
हा, मग परवडी आहे मला.
आम्ही काय.
आहे आमल्या काय ले दादा आम्ही का आता
हा.
आम्ही 1500
शेतगावला थोडी आहेत.
मित्रांनो, तो भाऊ 14.5 म्हणतोय.
हा
नको नको आपला बकरा
मामने दोन बकरे भारी चालणार ना.
अब मी सांगता ते 15,000 खाले
एक काम करा, दोघी गाबना सोड द्या थोडा
दोन बकरा थोडी भारी तुम्हाला.
नाही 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 तसं नाही
विषय.
नाही नाही नाही, नको तसं नको मग.
व्यवहार मग मजा नाही मग मजा नाही.
मग 22-22 हजार ना गाबण्या बकऱ्या पण टाका ना त्यांना.
जाऊ दे, कसं आहे तेच मागी राहत नाही ते.
हा दादा बोल्या दादा
एक गाब ना सोडले बोला.
दोघी गाबना सोड द्या भाऊ.
मग आता काय बोलणार अजून?
बरोबर आहे का हो मग?
पैसा नाही, पैसा नाही ना दोघी गाबना सोड दे, सोड इशी दिसणार.
16 शेळ्यांचा सौदा केला. 16 पैकी 14 शेळ्या दुधाच्या आहेत, 2 शेळ्या गाभणी घेतलेल्या आहेत. दादा, कुठलं गाव तुमचं?
खानलाय.
खानलाय खानलाय.
खंडला आहे. तालुका तुमचा धुळं का?
धुळं.
का आपलं
नाही, धुळं.
नाही, तालुका जिल्हा.
धुळं येतं ना? बरं, ठीक. काय ना तुमचं?
गणेश.
गणेश. काय भाव घेतला तुम्ही आता या?
15.
15.
15,000ने. मित्रांनो, 15,000प्रमाणे 16 शेळ्या घेतल्या. 16 पैकी 14 दुधाचे आहेत.
हे बी उतरत्या गाडीच्या दिल्या दादा आपण.
हो ना, हो ना. चालू गाडीचा माल दिलेला आहे. त्याच्यात 2 गाभणी आहे बघा, ही गाभण आहे, गाभण शेळी.
त्या फक्त ना दोन घंट्याचं चढ त्या म्हणजे विजू भाऊ खरंच बकऱ्या भेटल्या आपल्याला.
हे बघा, दुधाची पूर्ण दावण बांधलेली आहे.
उपसा गाव.
मित्रांनो, या 16 शेळ्या चालल्या आता 15,000प्रमाणे. 14 दुधाच्या आहेत आणि 2 गाभणी घेतलेल्या आहेत.
3 गाव बनेल.
3 केल्या का? म्हणजे 17 केल्या का?
हा, 3 गाव.
मित्रांनो, 17 केल्या. अजून एक गाभण अडवली त्यांनी. आता या शेळ्या चरल्या पण आहेत आणि पाणी पण पिल्या इथं.
तुम्ही राहाल कुठे राहता? रामोडी इकडे पाटण्यात रोडले त्या गोपाळ डॉक्टर ना करतोय. हा
कचरा टाकाने आठवण कचरा टाकले
हो हो कसं टाक.
आणि गाडी मारायचं.
नाही, मी काय म्हणा,
तू काय म्हणता?
आटेलो रेडी कर मी जातो.
जेवण करणं पडी हो.
हा, तामिळ बरं का. पुढे
चला शेडू चौ बोलले 100 रुपये जेवण करले का 100 मग फुल किती दुकान
कुठे?
शेडू चौ बोलले 100 मग. हा
कुठे आहे मटण यार?
मित्रांनो, काठेवाडी शेळीचे बच्चे आलेले आहेत विजू वेळे यांच्या गाडीत. तुम्ही बघू शकता बच्च्यांची क्वालिटी वगैरे. हे बघा, हे बच्चे बघा. टोटल किती बच्चे संदीप भाई? 40. मित्रांनो, 40 बच्चे टोटल. बघा, चारा खाणारे बच्चे सगळे. हे बघा बच्चे.
आकाश भाऊ, लय लवकर गाडी आली आपली आज.
लय लवकर गाडी आली आज सकाळी सकाळी.
हो, 5:30 वाजता आहेत आता. हॅलो, हा बोला, कुठून बोलताय?
चला बघू द्या माप. हे बघा मित्रांनो माप.
बापा बकरी आली गावांनी काय भरी घ्या तेच ना.
हात राहू द्या, हात राहू द्या, हात राहू द्या. गाभण शिळ्या. हे बघा मित्रांनो गाभणची क्वालिटी. हे बघा गाभणची क्वालिटी आज.
तोलावरच्या बकऱ्या हाकत.
हो, हात राहू संदीप, हात राहू द्या. हे बघा
धीरे धीरे धीरे
लय विजू ना. हो बघा एक नंबर.
धीरे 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 धीरे.
गवत टाकलं, गवत टाकलं, गवत टाकलं, पाय बदल. हे क्वालिटी.
बाबा, आपल्या घरी जागो आता येणार आहे उरसाला.
ओय बाजूला तू आधी वय.
बकऱ्याचा बापू तर चालला.
हे बघा मित्रांनो क्वालिटी बघा, चिकनापणा चमक बघा.
चुकना पण बकऱ्या.
बघा आकादा.
परवाच्या बकऱ्या उपाशी आहे,
हे केव्हा
बुक्क्या बकऱ्या या बुक्क्या.
करू द्या मग पा बकऱ्या.
परवाच्या बकऱ्या जमा करणार आलोय.
हा का? हे बघा क्वालिटी यायला वजन
हो बाई, मला बकऱ्या पाडून दाखव ना कुठं तर तुम्ही.
बघा मित्रांनो. हे बघा मित्रांनो क्वालिटी, माप बघा केवढं आहे. बघा आता गोळा.
हाय हाय हाय.
ओ बाई, माझा जीव दाबला.
हे एक नंबर क्वालिटी मित्रांनो. गवत वगैरे खाली चांगलं टाकलंय, जेणेकरून शेळींना जास्त त्रास होणार नाही. बापरे. <laughs>